भावानो, कशा हो सगळे? ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोटीवर ताज्या ताज्या मावऱ्याचा जेवण कसा बनवला जाते. आज आपल्या कांज्यासाठी हातीन ते म्हणजे दोन मोठे शिंगाले, दोन पापलेटा, दोन ढोमी आणि मोठी मोठी चैती कुल्पी. मामानी सगळ्यात आधी मस्तपैकी सगळा मावरा साफ करून घेतला. ही रेसिपी देखून तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटणार आहे. आता आलो ती म्हणजे आपण बोटीच्या किचनमध्ये. स्टोव पेटिलो, त्याच्यावर ठेवली आपली हांडी. याच्यात आपल्याला करायचं आहे कांजी. तेल टाकून घेतला. तेल जसा गरम झाला त्याच्यामध्ये ठेचलेलो लसूण आणि मिरची यांची आपण फोडणी देऊन घेतली. फोडणी देऊन झाल्यानंतर याच्यातला टाकली आपण मस्तपैकी चैती कोलबी. कोलबी आधी का टाकली? कारण की कोलबी शिजायला टाईम लागते. हळद टाकली आणि एक चमचा आगरी कोली मसालो. मस्तपैकी तेलावर हळद आणि मसाल्यावर कोलबी शिजवून घेतली. त्याच्यानंतर एक दीड तांबे पाणी वतलं आपण. त्याच्यानंतर आमसुलाचा मस्तपैकी रस वतलो त्याच्यातला आणि त्याच्यामध्ये शिंगाळ्याचे तुकडे आणि ढोम्याचे तुकडे. सगळ्यात शेवटला पापलेट टाकला, कारण की पापलेट मासा लवकर शिजतो. सगळा शिजून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकला आणि फायनली आपला रेडी आहे बोटीवरचा ताज्या ताज्या मावऱ्याचा कांजी आणि त्यासोबत सुका धान. आता मस्तपैकी पापलेट, कोलबी, ढोमा, शिंगाला यांच्यासोबत आपण जेवून घेऊया. पाच माणसांना पाच ताटा कारली होती. मी बसलो तो म्हणजे जेवायला. ये देखा, फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा चव याची भारीच असते, कारण की ताजा ताजा मावरा असते, त्याच्यामुळे टेस्टला पण भारी लागते. तुम्हाला पण आमच्यासोबत बोटीवरचा ताजा ताजा मावरा खायला आवडेल का नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा फुल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय आगरी कोली.